आज निघालो आम्ही कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला, सगळे मित्र लोक आहेत. आणि आता रात्रीचे वाजले 1. आता चिपळूणातून आम्ही निघालो आहे. ते बघू शकता सगळे आपले मित्र. आ बास मोरया.
गणपती बाप्पा.
काय केलं माहिती आहे, एसीत बसलो 2 मिनिटं आणि बाजूला लोकल खेळाली.
अरे लोक अशी लोक हेच करतात.
अरे काहीतरी नुसतं तोंड दाखवून काय करता.
तर आता आम्ही निघालोय. तर आमचा driver as usual DIPTEJ GOTAL पुढे बसलाय, फ्रंटला नितीश निंबरे. तू कोण रे?
यश कडव पहिल्यापासून फेमस.
तू? हा तर बोलत नाही ॲज युजल. सायरस झाडवे हा फर्स्ट नंबर आला ह्याचा. आज प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं तरी आम्ही ह्याला घेऊन आलोय उचलून,
कोल्हापूरला होणार.
घरातून उचलून आणली पाहिजे, घरातून.
घरातनं उचलून आणलेले आहे. ह्यांना आत्ताच परमिशन घेतली आहे 10 वाजता आणि ह्याला 100 रुपये दिला नाही.
म्हणजे तो प्राईस डिस्ट्रीब्युशनला नाही जाणार आहे.
हा तर हा आता सिद्धेश पाष्टे हे आमचे सेकंड टॉपर MSCचे.
नाही कोण नाही.
आणि हा खापरे आमचा, हा पण टॉपर आहे पण लास्टून आहे. आणि हा आमचा देवा ॲज युजल, जे 5-5 पेटी आम्ही सगळे घेऊन आले.
कॉपी डायरेक्ट बाहेर. तारीख होती की
ओके. आणि ॲज युजल मी. तर यात आमच्यातला एक गडी बाद झालेला आहे ऑलरेडी, जो मागे बसलेला पाच पाच केट्या घेऊन तो आता पुढच्या पदावर बसणार आहे.
देवान सुरुवात केलेला आहे पहिल्या गडी गार आणि कुंभारले घाटात.
कुंभारली घाटात अर्धा पण घाट चढलेला नाही आम्ही अजून, सोनपात्र पण आलेला नाहीये.
अर्धा पण नाही अजून चिपळूण आणि मेडिकल आपले डॉक्टर आहेत ते आपले
बघा आता जरा मेडिकेअर चालू आहे.
नीट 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 दिसत नाही.
त्यांनी ड्रग्स अँड डान्स म्हणून एक गोळी बनवला,
पिगमेंट
काय
एक गोळी बनवला. आणि नाव काय आहे रे गोळीचं?
सुलटी टॅबलेट आहे.
गोळीचं नाव काय आहे?
सुलटी टॅबलेट
सुलटी उलटी. कंपाऊंडचं नाव बोला तुम्ही, असं नाही पूर्ण कंपाऊंडचं नाव आहे मला.
वर्गीन
प्रोमिथाझिन
हा चल एक आता मला हे काढून दाखव,
यार.
चोपलेट काहीतरी आहे.
स्ट्रक्चर काढून दाखव.
टॅबलेट IP काहीतरी आहे.
चल
आता दुसरा गडी गार झालेला आहे. हा बघा,
पाणी पाणी दे.
अरे तुझ्याकडेच पाणी दिलेलं होतं. हे पाणी
जर बरं वाटलं झाली मला थोडं.
तिसरा गडी गार झाले. अरे थांब थांब, अरे थांब, अरे नको राहूस.
नाव सांग, नाव बोल, नाव बोल. तर गायस तुम्ही बघू शकता 3:35 झालेत आणि आम्ही आत्ताशी कराडला पोचलोय. 71 किलोमीटरवर कोल्हापूर आहे. तर अर्धे गडी आमच्यातले बादच झालेत. एक हा आता देवव्रत पुढे, बाकी बघू शकता तुम्ही नितीश हा आता झोपला, याची डेड बॉडीज पडलेली आहे. बाकी बघ उलट इथे ह्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय एका कंबलमध्ये.
उलट्या करून पडलेला, उलट्या करून.
मग आम्हीच फक्त जागे आहोत. बघूया आता आमचा पण झोपायचा विचार आहे, फक्त ड्रायव्हरने नको झोपावं म्हणजे झालं.
शांती रे.
तर भावानं आता कोल्हापूरला जायला 30 किलोमीटर बाकी आहे. आता CNG भरायला थांबलेलो, सगळेजण उठलेत, आता बघूया जाऊया आता. तर भावानं आता कोल्हापूरला पोचलेलो आम्ही अंबाबाईला. तर बघू आता अंबाबाईचं आपलं दर्शन कसं होतंय ते. चला.
Look at this, just
ओटी कोणी भरायची असते? लग्न झालं, तुझं लग्न झाले कोटी नसते म्हणते. लग्न झालं
हो, कुलस्वामिनी आहे. म्हणून तुम्ही आतून बघू शकता आता अंबाबाईच्या आत आलेला आम्ही. आणि ही सगळी पहाटे 5 वाजताची गर्दी आहे पूर्ण. सकाळी एक रात्री 1 वाजता निघालेलो, तर आता बरोबर 5-5:30ला अंबाबाईच्या मंदिरात पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता आता अंबाबाईचं मंदिर बाहेरून कसं आहे ते बघू शकता तुम्ही अंबाबाईचं दर्शन मंदिराच्या बाहेरचं. चला तर बघूया अंबाबाईचं दर्शन कसं होतं ते बघूया आपण. आता आम्ही आलो तो पूर्व दरवाजा, तिथनं दर्शनाला लाईन लागली आहे. आता सकाळचे वाजले 7, तुम्ही गर्दी बघू शकात. आम्ही 5:30 वाजता पोचलो आहे, पण आमच्या आधी बरीच गर्दी आहे आणि आज त्यात रविवार आहे, त्यामुळं गर्दी प्रचंड वाढते. बघूया आता काकड आरती चालू आहे, तर बघूया दर्शन कसं होतं आहे ते. तुम्ही समोर बघू शकता कळस वगैरे. बघूया आता दर्शन किती भेटत.
पुढे जायला आता.
बाकीचे गर्दी सगळे बघा कसे आहेत.
चल.
दर्शनाला येताना प्रणवनी हा स्केच करून आणला होता.
5:30 वाजल्यापासून लाईनमध्ये उभं होत होतो. आता 6:30 वाजता आपला अंबाबाई देवीचं दर्शन झालं आहे. तर तुम्ही सकाळचे दृश्य पाहू शकता एकदम मंदिराचे इथले. आपलं आता दर्शन झालं आहे.
झाला आहे. आता आपण पुढच्या वाटचाली चालले चालले.
आता तुम्ही पुढे आता पुढच्या आता आपण ज्योतिबाला जाणार आहोत. त्याआधी तुम्ही गर्दी बघा किती आहे ती. आम्ही सकाळी 5:30ला आलेलो, 6:30ला आम्हाला दर्शन भेटला. आता तुम्ही गर्दी बघू शकता किती होती.
दाखव ना.
ही बघा आताची गर्दी बघा किती आहे ती. मंडळी, आम्ही 5:30 वाजता आलो तेव्हा इथे म्हणजे काहीच गर्दी नव्हती आणि आता वाजले 7:30. तुम्ही बघू शकता आज रविवार आणि पूर्ण गर्दी पूर्ण भरलेली आहे. तुम्ही बघू शकता गर्दी. आम्ही त्या लाईनीपर्यंत त्या बॅनरपर्यंत होतो, इथं उभं होतं. आणि आता तुम्ही बघू शकता आता 7:30, 2 तासात गर्दी किती आली आणि आज आम्हाला दर्शनाला 1 तास लागला. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे ते. आणि आमचा दर्शन पूर्ण चांगल्या रीतीने झालं आहे. चला पण आता निघालो आहे, पण विषय काय आला आहे, भावाला पाहिजे चक्री. आता ती घेऊया कशी आहे ती.
सही लगा ना? कितने की?
आमच्या ह्याच्यातला एकदम बारका पोरगा म्हणता येईल तो प्रणव, आणि देणारा पण तो प्रणवच आहे, त्यामुळे काय बोलू शकत नाही आपण. पण अजून प्रणव काय तुला घ्यायचं असेल सांग आम्हाला, आम्ही पण घेतो तुला लगेच. प्रणव द्यायला तयार आहेस ना?
मला गाडी घे.
चला इथं मला किडनी घ्यायला हवंय.
घेतले 6,000.
प्रणव काय आपल्याला काय घ्यायला तयार होत नाही.
घरातली बोलते.
चला आता अंबाबाईचं दर्शन झालं, आता आपण निघालोय ज्योतिबाच्या दर्शनाला.
ह्याच्यात
तेव्हा बघूया ज्योतिबाचं दर्शन कसं होतं. आता अंबाबाईचं आपल्या 1 तास तरी आपल्याला लाईनीत उभा राहायला लागला, नंतर मग दर्शन वगैरे भेटलंय दोन्ही पण. आता बघूया आपण ज्योतिबाला निघालोय, तर बाकीच्यांना विचारूया तो आपल्याला दर्शन कसं भेटलंय ते.
दर्शन तर खूप मस्त झालं. आम्ही 5 वाजता लाईनीत उभे राहिलो होतो. आम्हाला साधारण 6-6:30ला आम्ही गाभाऱ्यात पोहोचलो आणि आम्हाला दर्शन भेटलं. तर मी पेंटिंग काढली होती, तर त्यांनी ती माझी पेंटिंग आईच्या चरणाशी ठेवली आणि मला खूप चांगले असे थांब ना,
मधीच जाताना आम्हाला <laughs> लांडोर दिसले आहेत, त्यामुळे गाडी थांबून आम्ही लांडोर बघायला निघालेलो आहे.
मोर आहेत बघूयात, मोर आहेत की लांडोर तेच बघूयात आता आम्ही.
मोर आहेत की लांडोर आहेत ते बघूया पहिला.
आम्हाला पण
थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो लगेच.
आता मला तो बघ, तो बघ, तो बघ. दोन आहे, दोन आहे, तीन आहे, ते बघ या साईडला एक आहे. मोर आहे वाटतं. हो ना? नेमकी माझा फोन नाही आणला मी, तर मी पण माझ्या छोट्या ब्लॉगमध्ये टाकेन. We spotted more, you guys look. दुसरा पण इकडं आहे.
चला भावांनो, आता आम्ही आलोय ज्योतिबाला. तर बघूया आता दर्शन वगैरे कधी भेटतंय ते. हा बघूया आता सगळे आता गारटून इकडं पण थंडी वगैरे जास्त आहे. बघूया कसं होतंय ते. तुम्ही बघू शकता आता आपला ज्योतिबाचा मेन दरवाजा आहे तो दख्खनचा राजावर लिहिलेला आहे तो. चला आता आपण आत बघूया. ज्योतिबाच्या मंदिराला खाली जाताना अशा पायऱ्यात आणि आजूबाजूला पूर्ण असे दुकाने आपल्या, त्यामधून जाऊया. मला वाटतं तर आज पूर्ण रविवार आहे तो गर्दी जाम असणार आहे. बघूया आता आपलं अंबाबाईचं दर्शन तरी चांगल्या पद्धतीने झालंय. आता ज्योतिबाचं बघूया, मुखदर्शन घ्यायचं किंवा आज गर्दी नसेल तर आज जाऊन बघूया.
आज रविवार आहे, ज्योतिबाचा वार आहे दादा. गुलाल घाल देवाला, दर्शन आला नुसतं गुलाल घाल देवाला, गुलाल.
तुम्ही बघू शकता ज्योतिबाचं मंदिर आता पूर्ण गुलालाने सजलं आणि आज माझे शैक्षणिक सर आणि सगळे फॅमिली लोक वगैरे आज सगळी आज रविवारची सुट्टी आलेत. तर आज बघूया कसं आपलं दर्शन होतंय ते. तुम्ही बघू शकता ही सकाळची 8:30ची गर्दी आहे.
ज्योतिबाला आता आलेलो देवाला, आता मुखदर्शन झालं. आता आता बघूया पुढे आदमापूरला जायचं आहे, तर बघूया. आता ज्योतिबाला आलो ते गर्दी एकदम फुल होती, त्यामुळं काय दर्शन लाईनीला काय उभं राहिलं नाही, त्यामुळं लगेच मुखदर्शन घेऊन आता आदमापूरला बघूया जायचं चाललं सोबत प्रणव. आणि
कशी वाटते जर्नी सांगा आम्हाला.
कशी वाटते. आणि भाऊ नुसता 1 वाजल्यापासून जो गाडीत झोपलाय तो तो कण आणि मध्येच
अजून मी झोपलो होतो. झोपणारा माणूस मी कुठं आहे तो बघ.
ते झोपणारे पण बरीच आहेत, पण हा खाऊन पिऊन झोपला भावानं. आणि हा म्हणतो आदमापूरला जाऊया आता ज्योतिबाचं काय मुखदर्शन घेऊन, चला मग जाऊया आता.
नाश्ता कधी करायचा?
हा
नाश्ता
कडव म्हणतो नाश्ता मला पाहिजे. बघ आता कडव काय की नाश्ता देतो त्याच्यावर आपला गेम आहे. हा त्यामुळे बाकी बघूया.
कडवकडनं पार्टी,
हा कडव करून आज पार्टी लागू झालेली आहे.
पार्टीवाल्या
पार्टीला सज्जा आपली.
कुठलं गाव आहे?
हा चिपळूण.
कोकण. कोकण, या कोकण आमचा असा.
येवा कोकण आपला.
आता नाश्त्याला निघालोय तो हॉटेल अन्वीमध्ये. आता जातोय तर आम्ही बाळूमामाला, त्याआधी नाश्ता करायला आलोय. बघूया आता नाश्त्याला काय काय येतो.
तुम्ही तसंच असणार फायनली रगडायचा.
12 वाजले.
मला तरी वाटत नाही लास्टपर्यंत असा ब्लॉग रेडी राहत.
आता 12:30 आणि आता आलोय तो आदमापूरला बाळूमामाकडे. बघूया आता दर्शन भेटतो काय इकडे तरी. ज्योतिबाला काय आपली गर्दी होती म्हणून मुखदर्शनच घेऊन आलेलो. तर आता बघूया बाळूमामाचं दर्शन भेटते की नाही, बघूया आता. गर्दी तर लय आज, बघूया.
गर्दी तुम्ही बघू शकतात किती आहे ते आता तरी. होते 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 होते.
हे बघ, माझ्या पुढं होता पाठी.
आणि काय म्हणतो, आपले कुठे भेटलेले ते आपल्याला?
आता महालक्ष्मी भेटलेली.
हा, आंबाबाईला जे आम्हाला भक्त भेटलेले ते पण आम्हाला बाळूमामाला पण भेटतायत.
शेवया.
बघू शकता ही बाळूमामाच्या मेन आतलं पूर्ण परिसर आहे तो. तर आम्ही गाडी तरी बाहेर लावले. आज पहिल्यांदाच मी बाळूमामाला आलोय आणि बाकीचे मित्र पण सगळे आज पहिल्यांदाच बाळूमामाला आले. तर बघूया बाळूमामा कसा आहे ते. हा ना, तुम्ही बघू शकता गर्दी पूर्ण. बाळूमामाला का आता आलेला आहे, पण दर्शन तर मला मुख दर्शन पण आता काय भेटत नाही. भरपूर गर्दी आहे आणि ह्याला पण गर्दीच आहे. तेव्हा आम्ही बाळूमामाच्या बाजू मागच्या साईडला ते उभे राहतात, तिथूनच आम्ही दर्शन घेतलेलं आहे. तर बघू शकता आता गर्दी बघा तुम्ही फक्त किती आहे ती. तुम्ही आजच्या दिवसातली गर्दी बघू शकता किती आहे ती. बघा या वरच्या साईडला उभं राहून आम्ही बाळूमामाचं दर्शन घेतलेलं आहे. बाळूमामाचा आता गुलाल लावायचा जातो.
बाळूमामाचं दर्शन झालं आहे. आता आपण बघूया कुठं जायचं ते. आता सगळेजण म्हणतात घरी लवकर जाऊ, सकाळी लवकर आलेत तर बघूया आता कुठेतरी जेवू आणि लवकरच घरात निघू.
निघा रे लवकर ये. चला परतीच्या मार्गाला जाऊयात आता लगेच.
चला लगेच आता परतीच्या प्रवासाला लागूया आपण. सगळे म्हणतात लगेच घरात जायचं परतीच्या प्रवासाला. बघू अजून रील्स वगैरे काढायच्यात, शूट करायच्यात, बघूया काढूया लगेच. आणि तुम्ही बघू शकता की आज आदमापूरला एवढी गर्दी आहे की एवढ्या गाड्या आहेत, आम्हाला काय दर्शन वगैरे काय भेटलंच नाही. तरी आम्ही मग दर्शन करून आलो आहे. आता बघूया जाऊया परतीच्या प्रवासाला. टाटा.